ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही आणि या आमदाराने सगळं महाराष्ट्रामध्ये आमदार करायचा आहे आणि असंच दिसतंय की आमदाराचं सगळं ऐकलंय चाललंय काय म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्षोत्सव कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोतदार या ठिकाणी आले त्यांनी त्यांचं वर्षसुवि कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक ह्यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखांना जाऊन काय सांगितलं काय नाही हे जर आम्हाला आत्तापर्यंत कळायच नाही पण या ठिकाणी गटोड्याचे व्यवहार कुठं ना कुठं झालेले आहेत आणि पोतदारांनी आल्यापासून या ठिकाणी गटुळे हे हे विषय सारखे ते वारंवार बोलत असायचे आणि माझं त्यांना आव्हान आहे संपर्क प्रमुखाला मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवावा नाही तर मी सपोर्ट त्यांना देतो म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही आणि आमदारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये आमदार करायचा ठरवला आहे आणि असंच दिसतंय की अंधाराचं सगळं ऐकलंय चाललंय काय का म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळं आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे कोणाचं जरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी हे वेळेस नाही थांबली तर पक्ष कुठं राहील याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही कारण की आमच्यासारखे चाळीस चाळीस वर्ष झाले अडुते चाळीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष झालेले सैनिक बाळासाहेबाला मानणारे सैनिक आम्ही रात्रंदिवस झटणारे सैनिक आहेत अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट हाकल पडते गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असतं चाळीस वर्ष संपर्क होते आपले पहिले चाळीस वर्ष झालं पक्षाचं प्रामाणिक काम करत त्यांचे डायरेक्ट हकालपट्टी पदावर मुक्त बी नाही म्हणजे असे हो प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात आहे का नाही हे मला माहीत नाही पण त्यांनी लक्ष घालायचं काम होतं पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झाले राजू शेट्टीच्या तिथलं त्यांनी एक पत्रक विरोधात काढलेले तिथल्या प्रमुख त्यांची हकालपट्टी करून टाकली म्हणजे नेमकं काय चाललंय आणि दिशा कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं नाही पण त्या सगळ्या आमदार सेनेला सगळीकडे आमदार ज्या ठिकाणी होणार आहे त्या सेनेला आम्ही या ठिकाणी शेवटचं जय महाराष्ट्र आम्ही या ठिकाणी करतोय येणाऱ्या नऊ तारखेला संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्राचे राज्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या एक नेतृत्वाखाली खासदार युवासेनेचे श्रीकांतजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला आठ वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी जाहीर प्रवेश सगळे पदाधिकारी लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही त्या ठिकाणी करणार आहेत या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात या ठिकाणी ताकद पुन्हा आम्ही लढणार आहेत आणि पुन्हा बाळासाहेबांचा वसा घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल करणार आहे कारण की रक्ता रक्ताच आमच्या शिवसेना आहे बाळासाहेबांचे विचार आहे म्हणून बाळासाहेबांचे विचार आम्ही कुठं सोडले नाही आणि सोडणारही नाही म्हणून तो ना निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतला आहे मग आमचे मार्केट कमिटीचे सदस्य असतील उपसभापती असतील नगरसेवक असतील अंधशेअरप्रमुख सुनील सुरक्षा तो आज या ठिकाणी नाही काम आम्ही बाहेर गेलाय आहे आणि या ठिकाणी सगळे पदाधिकारी आमचे सर्वजण सरपंच आहेत उपसरपंच आहेत सोसायटीचे सगळे सदस्य आहेत पदाधिकारी अनेक पदाधिकारी आहेत युवासेनेचे जिल्हा प्रमुख भैर या ठिकाणी आहेत म्हणजे सर्वजण पदाधिकारी येणाऱ्या नऊ तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी किती पदाधिकारी आहेत त्यावेळेस तुम्हाला लवकरच यादी लवकर त्या ठिकून मिळेल आणि हा निर्णय आम्ही सर्व एकमती शिवसैनिकांना चर्चा करून जनतेचा कल बघून आम्ही या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे कारण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं या ठिकाणी बाळासाहेबाचे विचार इथून पुढं एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये रुजवणार आहोत